नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर। व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत। मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये अशी करा कीटकनाशकाची पहिली फवारणी. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये अशी करा कीटकनाशकाची पहिली फवारणी. मग सोयाबीनच्या पिकामध्ये आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल तर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी कशा पद्धतीनं करायची, कीटकनाशकाची फवारणी करत असताना त्यामध्ये कोणत्या कोणत्या घटकांचा वापर करायला पाहिजे, काय कीटकनाशकाच्या फवारणीसोबत बुरशीनाशकाचा वापर चालतो, काय कीटकनाशकासोबत विद्राव्य खत आणि सोबत टॉनिक वापरता येऊ शकते. मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी घेत असताना योग्य कॉम्बिनेशन कोणतं, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी नक्की शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी आता सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी अशा पद्धतीनं करावी. मग सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी कशा पद्धतीनं करावी, यामध्ये कोणत्या कोणत्या घटकांचा वापर करावा आणि कोणती काळजी घ्यावी, या प्रत्येक प्रश्नाचं आज उत्तर आपणास दिलं जाणार आहे. तर बघा मित्रांनो, सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती वेळ. तर कधी करावी बरं सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी? तर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान असेल त्या काळी त्यावेळी आपण सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची फवारणी ही करायला पाहिजे. मग सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची फवारणी करत असताना आणखीन महत्त्वाची बाब जर आपण लक्षात घेतली तर सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना किंवा कोणतीही फवारणी करत असताना जमिनीमध्ये आणि वातावरणामध्ये योग्य ओल असणं गरजेचे, कारण मग अशा वेळेस म्हटलं जाते आपल्या भाषेत की आपली फवारणी या ठिकाणी 100% साधली. तर ह्या महत्त्वाच्या बाबी आहेत. आता याच्यासोबत महत्त्वाच्या गोष्टींचा विचार केला तर पहिल्यांदा बघा की कोणत्या कीटकनाशकाचा वापर करायचा. तर सुरुवातीच्या काळात जर विचार केला तर सोयाबीनच्या पिकावरती असणाऱ्या अळींचा प्रादुर्भाव म्हणा किंवा सोबत असणारे चक्री भुंगे म्हणा, खोडमाशी म्हणा, पांढरी माशी म्हणा, तर ह्या जे असणारे त्या ठिकाणी दुर्धर किडी आहेत तर यांचा प्रादुर्भाव होतो. आता या किडींचा प्रादुर्भाव जरी होणार असला तरी देखील त्यांचं त्या ठिकाणी असणारं प्रमाण आणि सातत्य हे कमी असते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण ज्यावेळेस कीटकनाशकाची निवड करणार त्यावेळेस हेवी डोसेसचा वापर करायचा नाही, तर त्याऐवजी आपल्याला सिंपल डोसेसचा वापर करायचा आहे. म्हणजे आता साध्या भाषेत सांगतो तुम्हाला की आपल्या हाताची नखं वाढली म्हणून आपण त्या ठिकाणी तलवारीचा वापर करू शकतो का? गरजच नाही ना, इथं नेल कटरनं काम होते, नखाळीनं काम या ठिकाणी होऊन जाते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ते साध्या कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. साधे कीटकनाशक म्हणजे कोणते? तर साध्या कीटकनाशकांमध्ये बघा नंबर 1 तुम्हाला ऑप्शन देतो मी, इमामेक्टिन बेन्झाईटचा वापर तुम्ही करू शकता मित्रांनो या ठिकाणी. आणि याचा वापर जर करायचा म्हटलं तर प्रमाण आता तुम्ही वेगवेगळ्या कंपनीनुसार कमी जास्त असेल, परंतु सरासरी 15 ते 20 लिटरच्या पंपाला आपण 12 ग्रॅमच्या आसपास वापरायला हरकत नाही. त्यानंतर हे जो ऑप्शन तुम्हाला मान्य नसेल तर आपण क्लोरोपायरिफॉस याचाही वापर करू शकतो. याचं प्रमाण आपण जर 20% घेतलं हे औषध तर 40 ml प्रतिपंप आपण म्हणजे 15 ते 20 लिटरच्या पंपासाठी घेऊ शकतो. तर हे झालं कीटकनाशकाचं. म्हणजे माझं काय म्हणणे, खूप महागडं कीटकनाशक सुरुवातीला गरज नाही बरं काय. म्हणजे आता आपला विचार कधी जातो बा कोरायझन वापरू का अँप्लिगो वापरू, पण याचा वापर आपण पुढच्या फवारणीत करू ना, इथं काही त्याची आवश्यकता नाही. यानंतर दुसऱ्या जर असणाऱ्या घटकाचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की बाबा बुरशीनाशकाचा वापर करावा अथवा नाही, आणि केला तर कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करावा. बघा जमिनीचा त्या ठिकाणी विचार केला तर पाण्याचा उत्तम निचरा होत असेल तर काही या ठिकाणी बुरशीनाशकाची गरज नाही. पण महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की यावर्षी आहे लानिना, हा लानिना आता सुरू होणार आहे, यामुळे पावसाचा जोर संपूर्ण राज्यामध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत वाढणार आहे. म्हणून मला काय वाटतंय की आपल्या काही जास्त टाक्या पडणार नाही तर एका एकरामध्ये, मग त्याच्यामुळे थोडंफार खर्च वाढला तर हरकत नाही, म्हणून बुरशीनाशकाचा वापर आपण करावा. मग कोणतं बुरशीनाशक वापरावं तर मला वाटते आपण साफ बुरशीनाशक किंवा रोको या दोन्हीपैकी कोणतेही घ्या, किंवा तिसरं एखादं तुम्हाला आवडत असेल तर कोणतेही घ्या बरं काय, पण ब्रँडेड कंपनीचं घ्या आणि त्याच्यावर जशी शिफारस केली ना त्याच पद्धतीनं त्याचा या ठिकाणी वापर करायला पाहिजे. नाहीतर आणलंय कोणी म्हणलंय म्हणून मनानं देऊ नका, जसं रेकमेंड केले ना तसंच जशाच तसं तुम्ही त्या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर करावा. कारण भविष्यामध्ये पाऊस काळ जास्त झाला तर आपल्या सोयाबीनच्या ज्या मुळ्या येतात त्यांना बुरशी लागू नये.
फार फार तर काय होईल की बाबा समजा पाऊस कमी पडला किंवा काय झालं आणि बुरशी लागली नाही तर ते आपले जातील 200-250 रुपये, पण याच्या व्यतिरिक्त आपण अडचणीत येणार नाहीत ना. म्हणून मला काय वाटतंय की तहान लागल्या विहीर खोदण्यापेक्षा भविष्यात ही अडचण येऊ शकते असा विचार करून जर बुरशीनाशकाचा वापर केला तर आपला होईल 100% फायदा. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा घटक म्हणजे मित्रांनो 19-19 या विद्राव्य खताचा वापर. आता तुम्हाला सांगतो 19-19 मध्ये काय असते, 19% असते नायट्रोजन, 19% असते फॉस्फरस, 19% असते पोटॅशियम. आणि मुख्यत्वे आपण जमिनीतून जे खत दिले ते खत त्यांच्यापर्यंत पोहोचायला थोडा वेळ लागतो, त्यात पोटॅश सुद्धा काहीच नसते. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकाची योग्य वाढ होण्यासाठी त्या ठिकाणी त्याला प्रत्येक घटक हा आवश्यक असतो. म्हणून आपण काय सांगतो की प्रतिपंपाला 80 ते 100 ग्रॅमपर्यंत जर आपण 19-19-19 हे विद्राव्य खत वापरलं तर आपल्या सोयाबीनच्या पिकाची जी गरज आहे ती सगळी गरज या ठिकाणी आपण भागवू शकतो. आणि मला सांगा, आपल्या पिकाला योग्य घटक मिळाले तर त्या पिकाला वाढ होण्यापासून कोणी रोखू शकेल का हो? 100% नाही. म्हणून लक्षात घ्या की आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये कीटकनाशकासोबत 19-19 या विद्राव्य खताचा या ठिकाणी 100% वापर करायचाच आहे. त्यानंतर चौथा आणि शेवटचं, तर चौथ्यामध्ये जर विचार केला तर या ठिकाणी आपल्याला एका टॉनिकचा वापर करायचा. आता टॉनिक भरपूर आहेत बरं का, बायोविटा टॉनिक आहे, इतर प्रकारचे टॉनिक आहे, तर जे तुम्हाला बरं वाटते ते टॉनिक आणायचं, वापरायचं. पण टॉनिक कोणतंही आणत असताना जरा ब्रँडेड कंपनीचं घ्या, त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो रिझल्टमध्ये जबरदस्त फरक आढळून येतो. म्हणून मला काय म्हणायचं, जे घ्यायचे ते ब्रँडेड कंपनीचं घ्या, क्वालिटीच्या कंपनीचं घ्या, 50-100 रुपये कुठं जात नाहीत शेवटी, हा विचार करा. त्यामुळं मी तुम्हाला काय सांगतो की कंपनीत तुम्ही तुमचा विचार करा, पण चांगल्या कंपनीचं घ्या, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट, थोडं जास्त टाकल्यानं काय होते असं त्या ठिकाणी बरेच जण सांगतात, पण जसं दिलंय तसं तुम्ही जर टाकलं तर त्याचा रिझल्ट फार चांगला येतो. म्हणून मला काय म्हणायचं, ठीक आहे एखाद 2 ml इकडे तिकडे झालं काही प्रॉब्लेम नाही, पण खूप जास्त फरक पडायला नको. नाही तर काय जण काय करतात, आज त्या औषध 5 टाक्याचं एक तर त्याच्या 10 टाक्या करतात आणि 10 टाक्याच्या औषध 5 टाक्या करतात. मग मला सांगा अशानं त्या ठिकाणी उपयोगात येईल का? आपण जर समजा त्या ठिकाणी वरणाला फोडणी द्यायला तर मीठ टाकण्याची वेळ आली आणि मीठ थोडं जास्त झालं म्हणलं तर सगळी जी असणारी स्वयंपाकाची चव ती निघून जाते. म्हणून कंपन्यांनी संशोधन करून जे रिसर्च केले त्याच पद्धतीनं आपण औषधांचा वापर करावा असं माझं प्रांजळ मत आहे. माझं चुकत असलं तर तुम्ही तसं सांगा कमेंट सेक्शनमध्ये, काय अडचण नाही. तर या पद्धतीनं मित्रांनो जर आपण योग्य पद्धतीनं एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, 19-19 हे विद्राव्य खत आणि एक टॉनिक हे जर एकत्र केले मित्रांनो, आणि जर तुम्ही स्प्रे केला 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान जमिनीत ओल पाहून, तर तुम्हाला सांगतो तुम्हाला 100% रिझल्ट मिळतो. शेवटी शेती म्हणजे काय असतो, गणिताचा खेळच असतो ना मित्रांनो, की योग्य वेळी गणित साधले गेलं तर उत्पादनामधील भरघोस वाढ कुणी रोखू शकत नाही. पण आपला असा अनुभव की आपले कधी गणितच साधल्या जात नाहीत, पण यंदा अशी चूक नको म्हणून काही पण होऊ द्या, 25 ते 35 दिवसाच्या दरम्यान एक कीटकनाशक, सुरुवातीला एमामेक्टिन किंवा क्लोरो या दोन्हीपैकी एक, त्यानंतर आपण या ठिकाणी काय करणार मित्रांनो, बुरशीनाशक साफ किंवा रोको या दोन्हीपैकी एक, तिसरं एखाद्या ब्रँडेड कंपनीचं असलं तर वापरू शकतात. तिसरी गोष्ट 19-19 विद्राव्य खत, एका पंपाला 80 ते 100 ग्राम म्हणजे एकराला किलोभर जास्तीत जास्त. आणि त्यानंतर एक जबरदस्त कंपनीचं टॉनिक. आणि यासोबत लक्षात घ्या, पाऊस काळ चालू आहे, सगळं व्यवस्थित आहे, तर त्या परिस्थितीमध्ये एखादं स्टिकर आणून ठेवा. म्हणजे काय की आपण जे औषध फवारले ते आपल्या सोयाबीनच्या पिकाला चिटकून राहावं, ज्यामुळे 100% होईल फायदा. नाही तर काही जण म्हणतील आमच्याकडे कीडच दिसेना, काय फवारायचं, तसं नका करू. कधी कधी आहे ना सुरुवातीच्या काळामध्ये कीड ही खालून पोखरत असते, त्यामुळे लक्ष देत नाही, म्हणून असो नसो आपलं काम आहे फवारून टाकणं आणि अडचणीतून मुक्त होणं. तर मित्रांनो हा होता महत्त्वाचा व्हिडिओ की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सुंदरपणे विश्लेषण केलं की बाबा आपण सोयाबीनच्या पिकामध्ये कीटकनाशकाची पहिली फवारणी करत असताना कोणत्या घटकांचा वापर किती प्रमाणात करावा आणि कशामुळे करावा. मला वाटतंय ही माहिती आपल्याला आवडली असेल. जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या व फवारणी करताना आल्या तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेल. त्याचबरोबर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, त्यामुळे जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्रांना कास्तकार बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.